Vasai Virar परिसरात एकीकडे बिल्डिंग पडत असताना दुसरीकडे आता गटारांचे स्लॅब देखील पडू लागलेले आहेत. वसई पश्चिमेच्या Krishna Township परिसरामध्ये जो मोठा नाला आहे त्या नाल्यावर 20 वर्षापूर्वी पालिकेने जे आहे की स्लॅब टाकला होता आणि स्लॅब टाकल्यानंतर त्याच्यावर लहान मुलांची खेळणी लावली होती की जेणेकरून मुलांना खेळायला मिळेल. एकीकडे महापालिकेचे गार्डन जे आहेत की त्याच्यावर अतिक्रमण झालेलं असताना अशा प्रकारच्या गटारावर स्लॅब टाकण्यात आलेला होता. परवाच्या दिवशी रात्री हा स्लॅब कोसळला. पूर्ण हा स्लॅब कोसळला नाही तर मधला भाग जो आहे तो पूर्णपणे कोसळला आणि याच्या जर शिगा तुम्ही बघितलं तर पूर्णपणे निकामी आणि गंजलेले आहेत. सुरुवातीला हा मोठा नाला होता. वास्तविक पाहता मोठ्या नाल्यावर स्लॅब टाकायचा नसतो, मात्र इकडच्या लोकांच्या मागणीच्या आग्रहास्तव मच्छर येत होते, त्यामुळे त्यावेळेला 20 वर्षापूर्वी महापालिकेने याच्यावर स्लॅब टाकला होता आणि स्लॅब टाकून त्याच्यावर खेळणी टाकली होती. परंतु 20 वर्षानंतर दर 5 वर्षांनी जे आहे की महापालिकेने ह्या गटाराच्या स्लॅबचं ऑडिट केलं पाहिजे की जेणेकरून ह्या स्लॅबची कमकुवतता किती आहे किंवा निकृष्ट दर्जाचा आहे किंवा राहण्या तो ठेवण्यायोग्य आहे का नाही याची पाहणी करता येते. आणि असाच एक स्लॅब जे आहे वसई तहसीलदार कार्यालयासमोर जे गटार आहे त्या गटाराचा स्लॅब 2 टप्प्यामध्ये पडला होता आणि आजही तो स्लॅब तसाच पडून आहे. सुदैवाने या ठिकाणी कोणीही मुलं खेळत नव्हते कारण पावसाचे दिवस होते. या ठिकाणी संध्याकाळी मुलांचा किलबिलाट असतो आणि मुलं जर खेळत असताना अशा प्रकारची घटना घडली असती तर मोठी दुर्घटना घडली असती. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांना जर कुठे खेळायला घेऊन जात असाल आणि अशा प्रकारच्या गटारावर जर खेळणी असतील तर तुम्ही तुमच्या मुलांची काळजी घ्या, अशी घटना घडू शकते. आता तरी महापालिकेला जाग येईल का आणि उर्वरित जे जुनी गटार आहे 20 वर्षापूर्वीची त्यांचं ऑडिट होणार का ते पाहावं लागणार आहे. HP Live Pravin Nalawade, Vasai.